श्री शिवाय नमस्तुभ्यम. त्रयोदशी तिथी ज्या दिवशी शनिवारी येते त्याला म्हणतात शनी प्रदोष. तर असा हा आजचा पवित्र दिवस. आजच्या शनी प्रदोषच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. शनी प्रदोष हा शिवशक्तीसाठी समर्पित आहे आणि रेकीचे साधक जे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण सगळेजण शिवशक्तीची साधना करत आहोत. तर माघ महिन्यामधील त्रयोदशी जी आजची आहे आणि ह्या दिवशी आलेला आहे शनी प्रदोष. उद्या आहे वार रविवार, महाशिवरात्री आलेला आहे. आज आणि उद्या शिवशक्तीला आपण पूर्णपणे समर्पण करूया. प्रदोष तर प्रदोष काल ज्याला आपण म्हणतो की सूर्यास्तानंतरचा दीड तास आपण म्हणू शकतो की तो प्रदोष काल असतो. आणि त्या दिवशी त्यावेळेस तुम्ही जेव्हा शिवशक्तीची एक साधना म्हणून जेव्हा शिवलिंगाला अभिषेक करता किंवा जी काही पूजा करता तर ती खूप फलद्रूप होण्यासाठी मदत होते. तर शनी प्रदोष असा हा शनिवारी आलेला आजचा त्रयोदशीचा शुभ दिवस. तर आज नक्की तुम्हाला काय करायचं आहे आणि शनी प्रदोषचं महत्त्व काय आहे? तर शनी प्रदोषचं महत्त्व असं आहे की जेव्हा आपण शनी प्रदोष हे व्रत करतो, ज्यांना शक्य असेल त्यांनी आज उपवास करावा. काही जणांचा काल एकादशीचा उपवास झालेला आहे. तर द्वादशी तिथी आहे ती दुपारी चार वाजेपर्यंत. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी आज उपवास करायचा आहे. आणि उपवास असा करायचा आहे की तुम्ही उपवासाचं काही खाऊ शकता आणि संध्याकाळी प्रदोष समयी शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता. तर तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, मग आरोग्याविषयी असेल, मग शनिवार आहे म्हणून शनी साडेसातीची ज्यांना त्रास असेल तो त्रास कमी होण्यासाठी, अडकलेली कामं पूर्ण होण्यासाठी, संपूर्ण आरोग्यासाठी शनी प्रदोष हे व्रत करण्यात येते. त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांसाठी अतिशय मुलांसाठी मुलींसाठी अतिशय फलदायी असलेले शनी प्रदोष हे पवित्र व्रत. तर आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्ही घरात जर तुमच्या शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाला तुम्ही अभिषेक करायचा असेल. अभिषेक करताना जलाचा अभिषेक, मग पवित्र नर्मदा नदीचे तुम्ही स्मरण करून तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल अर्पण करून शिवलिंगाला अभिषेक करा. त्यानंतर पंचामृत, मग पंचामृताने तुम्ही शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते, पंचामृत पंचामृत म्हणजे असं नाही आहे की तुम्ही खूप त्याची क्वांटिटी तयार करायची. अगदी थोडंसं छोटंसं वाटी जरी तुम्ही पंचामृत केलं आणि ते शिवलिंगाला अर्पण केलं तरी ते फलदायी आहे. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की खूप जास्त पंचामृत करून आपण शिवलिंगाची पूजा केली, अभिषेक केला तर ते लगेचच खूप फलदायी होते. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही अगदी थोडंसं जरी पंचामृत केलं तरी ते त्याच म्हणजे त्या त्याच्यामध्ये ते समर्पण भावना महत्त्वाची आणि शिवलिंगा शिवशक्तीशी आपण समर्पित होत आहोत. तर ते पंचामृताचा अभिषेक करून मग तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एकशे आठ बेलाची पानं म्हणजे बघा चंदन समर्पित करून जर रक्तचंदन मिळालं तर रक्तचंदन तुम्ही तिथे लावायचं आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की रक्तचंदन म्हणजे काय आहे, तर रक्तचंदन म्हणजे एक लाल रंगाचं असं कुंकू टाईप तुम्हाला मिळतं. तुम्ही जर गेला पूजेच्या दुकानात तर रक्तचंदन म्हणून तुम्हाला मिळतं, ज्याचं शिवलिंगाच्या पूजनामध्ये अतिशय महत्त्व आहे. तर ते तुम्ही शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. मग बेलाची पाने तुम्ही नुसती अर्पण नाही करायची आहे, त्याला तुम्ही तुमचं अष्टगंध लावा, नाही तर रक्तचंदन लावा. ज्यांना शक्य असेल <clears throat> त्यांनी राम हा जप त्या बेलाच्या पानावर लिहायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही असंही करू शकता की एकशे आठ बेलाची पानं आणा, त्याच्यावर तुम्ही काडीच्या पेटीची काडी घ्या, उदबत्तीची काडी घ्या आणि त्याच्यावर तुम्ही राम लिहा आणि मग तुम्ही शिवलिंगाला अर्पण करू शकता. बघा, हा एक कलियुग आहे. तर या विविध मी तुम्हाला साधना सांगते की ज्याद्वारे तुमची इच्छा फलद्रूप व्हावी. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी एकशे आठ बेलाची पानं आणा. एक जरी बेलाचं पान आणलं, काही नाही ते अकरा पानं तुम्ही नक्कीच आणू शकता. त्या अकरा बेलाच्या पानावर तुम्ही अष्टगंधाने रामनाम लिहा. शिवशक्तीचंच उग्र स्वरूप श्री हनुमानजी, ज्यांना रामनाम अतिशय प्रिय आहे, हे रामनाम लिहून तुम्ही शिवलिंगाला अर्पण करा. अभिषेक तुम्ही छान केलेला आहे, आधी तुम्ही रक्तचंदन अर्पण केलेलं आहे, मग अष्टगंधाने तुम्ही बेलाच्या पानावर तुम्ही रामनाम लिहून तुम्ही शिवलिंगाला अर्पण करत आहात. आता बाकीचे जे तुम्हाला शक्य असेल त्याच्यामध्ये बेलाचं फळ असेल, मग धोत्र्याचं फूल असेल, ते तुम्ही धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ तुम्ही अर्पण करू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही शिवलिंगाला तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगून तुम्ही ते श्रीफळ तुम्ही शिवलिंगाला शिवलिंगाजवळ ठेवू शकता. याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी महत्त्वाची सूचना देईल की खूप अभिषेक आपण जे करायला जातो शिवलिंगाला सार्वजनिक ठिकाणी शिवलिंग शिवमंदिरमध्ये, तर मी बघते की खूप प्रमाणामध्ये दूध तुम्ही तिथे अर्पण करता. तर ज्यांना शक्य असेल ते पंचामृत अगदी थोडंसंच तुम्ही शिवलिंगाला अर्पण करा, अभिषेक करा. अत्तर ज्यांना ज्यांना अत्तर शक्य असेल तर अत्तर पण लावायचं आहे. तर ही सगळी तुम्ही म्हणू शकता की हे कर्म आहेत, चांगली कर्म. याच्यामध्ये शुद्ध भाव खूप महत्त्वाचा आहे. शुद्ध भावना ठेवून, भाव ठेवून की तुमची इच्छा ही शिवशक्ती पूर्ण करत आहे असा शुद्ध भाव तुम्ही मनात आणून धूप दीप नैवेद्य, नैवेद्यासाठी एक केळ पण पुरेसं आहे, त्यामुळे तुम्ही अर्पण करा. आणि कर्पूर आरती ज्याला आपण म्हणतो की कर्पूर आरती जी शिवशक्तीला अतिशय प्रिय आहे, ती कर्पूर आरती आणि धूप जर तुम्हाला शक्य झालं तर बघा आजकाल आपल्याला गाईच्या शेणापासून तयार केलेले धूप मिळतात किंवा धूप कांड्या मिळतात, तर आवर्जून तुम्ही धूप कांड्या तुमच्या घरात लावा.
किंवा तुम्ही तिथं जेव्हा सार्वजनिक मंदिरात जाताय तिथे तुम्ही लावा, पण नक्की लक्षात ठेवा की कोणाला याचा त्रास होणार नाही. खूप अधिक प्रमाणात धूप नका लावू, जिथे आधीच धूप लावलेला असेल तर तुम्ही नका लावू. आणि कापूर आरती तुम्ही करू शकता तिथे जाऊन. तर ही सगळी विविध साधना आहेत, कर्म आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही करायचं आहे. एक तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावायचा आहे, तुपाचा पण लावा आणि तेलाचा दिवा आवर्जून तेलाचा तिळाचं तिला तेलाचाच तुम्ही दिवा लावायचा आहे. आणि मग या ठिकाणी तुम्ही करायचे बघा, जप अगदी मनोभावे करा. शक्य झाल्यास एकशे आठ शिवशक्तीची नावं म्हणून अष्टोत्तर शिवनामावली म्हणून तुम्ही जप करा. जो शिवशक्तीला अतिशय प्रिय आहे असा जप करून तुम्ही मंदिरात करा, तुमच्या घरामध्ये करा. आणि याच्यामध्ये परत मी तुम्हाला सांगते, प्रामाणिक तुमच्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. प्रामाणिकपणे अगदी मनोभावे, मी खूप देवदेव करते असं कोणालाही दाखवायला जाऊ नका. तुमचा शुद्ध भाव जो शिवशक्तीला अतिशय महत्त्वाचा आहे असा शुद्ध भावनाने तुम्ही ही शिवशक्तीची आज साधना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर तेलाचा दिवा, जो तिळाचा दिवा रात्रभर पेटत राहील असं अगदी आज लक्षात ठेवायचं आहे आणि कल्पना करायची आहे. आपण आपल्या विविध इच्छापूर्ती पूर्ण करण्यासाठी manifestation च्या विविध टेक्निक आपण करत आहोत, त्यातलीच आज शिवशक्तीची साधना आपण करणार आहोत. शिवशक्तीची साधना, तुम्ही तो तेलाचा दिवा पेटवायचा आहे, मनोभावे शिवशक्तीला प्रार्थना करा. तुमच्या घरात जर बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाजवळ तुम्ही तो दिवा पेटत ठेवा आणि लक्ष ठेवा की झोपण्या अगोदर पण तुम्ही इनफ तुम्ही ते तेल टाकलेलं आहे आणि असं करून शक्य झालं. बरं, याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा की नाही रात्रभर तो दिवा जळाला तरी चालणार आहे, पण तुम्ही रात्री तरी तुम्ही झोपण्या अगोदर मेक शुअर की तुम्ही इनफ तिथे तेल टाकलेलं आहे आणि तुमची इच्छा मनोभावे त्या बेलाच्या झाडाजवळ, शिवशक्तीजवळ, कोणालाही मोठ्यांदा तिथे सांगण्याची गरज आहे. मनातल्या मनात तुमची इच्छा, अगदी एकच इच्छा तुम्ही त्या शिवशक्तीला सांगायचं आहे. पूर्ण तुमचं मन शुद्ध पाहिजे आणि एक प्रकारचं satwik कर्म तुम्ही आज आणि उद्या करणार आहात. माझा हा व्हिडिओ प्रदर्शित झाल्यानंतर तुम्ही आजपासूनच शिवशक्तीचं स्मरण करायला घ्यायचं आहे. जास्तीत जास्त ओम नमः शिवायचा जप करा आणि बघा, पूर्ण समर्पण खूप महत्त्वाचं आहे. अशा समर्पित तुमची समर समर्पणाची भावना खूप दृढ पाहिजे. आणि रेकी साधकांना सगळ्यांना माहिती आहे की आपलं चक्र, आधी आपण चक्रांना कशी रेकी घ्यायची आहे. तर नक्की सगळ्यांनी शिवशक्तीचं स्मरण तर आज करायचं आहे. जास्तीत जास्त ओम नमः शिवायचा जप करा, श्री शिवाय नमस्तुभ्यम करा. आणि जसा शनी प्रदोष आहे, म्हणजे शनीची साडेसाती, शनिदेवांची साडेसाती कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून तुम्ही ओम शम शनेश्वराय नमः हा जप पण करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्ही शिवशक्तीचा जप करू शकता, एकशे आठ वेळा तुम्ही शनी देवांचे नामस्मरण करू शकता. तर असा जप करून आज जास्तीत जास्त हा जप करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना उपवास शक्य असेल त्यांनी उपवास करा, ज्यांना उपवास शक्य नाही आहे त्यांनी जास्तीत जास्त फलाहार घ्या, satwik आहार घ्या. तर जसं द्वादशी आहे तर द्वादशी आहे म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी गोमातेला तुम्ही आज तुम्ही देऊ शकता एक छान मेथीची जुडी वगैरे किंवा हिरवा चारा तुम्ही तिथे गोमातेला अर्पण करू शकता. कोणीही पोळी तिथे खायला जाऊ म्हणजे खाऊ घालू नका गोमातेला, जे त्यांच्या शरीरासाठी अजिबात चांगलं नाही आहे. तर मी म्हणते की तुम्हाला एक जुडी कुठलीही कोथिंबिरीची, मेथीची, ती तुम्ही घेऊन तुम्ही खरंच तुम्हाला गोसेवा करायची असेल तर ती तुम्ही तिथे गाईला तुम्ही खाऊ घालू शकता घास. तर अशा प्रकारे तुमची गोसेवा पण होईल. आणि नक्की आज शेणाचे तयार केलेला तुम्ही धूप शंकरदेवांना दाखवायचा आहे. तर जे ऑर्गॅनिक आहे, satwik आहे आणि जे शिवशक्तीशी तुम्ही समर्पित व्हायला तुम्हाला मदत होते, अशाच शेणापासून तयार केलेल्या धूप आपण आपल्या घरात लावायचा आहे. जेव्हा तुम्ही सातत्याने आवर्जून असा धूप लावता आणि ती वेळ पाळता संध्याकाळची, तुम्हाला अशी ओढ लागली पाहिजे की संध्याकाळी माझं घर मला शुद्ध करायचं आहे. आणि त्या ओढीने जेव्हा तुम्ही दिवा लावता तसेच समर्पण भावना, satwik भावना तुमच्या मनामध्ये यायलाच पाहिजे. अशा satwik भावनेने जेव्हा तुम्ही उपवास करता किंवा शिवशक्तीची साधना करता, ती शिवशक्ती तुमचा तुम्हाला आशीर्वाद देतेच. या शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. नक्की आज सगळ्यांनी शिवशक्तीची साधना करायची आहे. शिवशक्तीची साधना करण्यासाठी आज बरोबर संध्याकाळी सात वाजता मी रेकीचं लाईव्ह सेशन ठेवणार आहे. ज्यांना कोणाला हे लाईव्ह रेकीचं सेशन अटेंड करायचं आहे, माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या गुगल मीटची लिंक ठेवून टा देऊन ठेवत आहे. नक्की तुम्ही आवर्जून त्या लाईव्ह सेशनला अटेंड करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिवशक्तीचे आशीर्वाद मिळतातच. नक्की आपल्या स्वतःला आपली चक्रजागृती होण्यासाठी आपल्या ओळखीमध्ये आपले नातेवाईक, आपले मित्रमैत्रिणी, ज्यांना कोणाला त्रास होतोय नकारात्मक ऊर्जांचा, तो त्रास कमी करण्यासाठी नक्की त्यांना हे गुगल मीटची लिंक पाठवा आणि नक्की सगळ्यांनी जॉईन करा. आज संध्याकाळी शनी प्रदोष असा हा पवित्र दिवस शिवशक्तीशी एकरूप होण्यासाठी आज आणि उद्या, उद्या आपण संध्याकाळी सात वाजता आपण रेकीचं ध्यान घेणार आहोत, तर नक्की सगळ्यांनी आवर्जून शिवशक्तीशी एकरूप होण्यासाठी नक्की तुम्ही जॉईन करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरु महाराज यांचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहे. चैतन्यरूपी त्यांचा अवतार प्रत्येक क्षणाला मला काही अशा सूचना देत आहेत की खूप गरज आहे ही या कलियुगाची, या काळाची. सातत्याने अखंड नामस्मरण करा, जे ह्या कलियुगामध्ये अतिशय प्रभावी आहे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्री नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. शंकर महाराजांचा अवतार जो पुण्यामध्ये होऊन गेला, पुण्यामध्ये त्यांचा मठ आहे धनकवडी या स्थानी, ज्या ठिकाणी तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतातच. तर नक्की आपण या शिवशक्तीशी एकरूप होऊया. श्री शिवाय नमस्तुभ्यम. या वैश्विक शिवशक्तीचे, ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे.